नमस्कार, Gavran Sugaran या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आता भरपूर प्रमाणात बाजारामध्ये गाजरं उपलब्ध झालेली आहेत. तर मी अशा प्रकारची मोठी मोठी गाजरं हलवा करण्यासाठी आणलेली आहेत. तर इथं आज आपण हलवा बनवणार आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा हे गाजरं जे आहे ते स्वच्छ धुवून घ्यायची आणि नंतर आपल्याला ह्याची सालं जी आहेत ती काढून घेणार आहे. तर या साली काढायच्या ह्याच्या साह्यानं असं आपले संपूर्ण ह्या ज्या काय म्हणायचे याला मुळे जे आहेत त्या मुळे ज्या आहेत त्या काढून घ्यायच्या आणि मग आपल्याला हे गाजर जे आहे ते खिसून घ्यायचं आहे. तर संपूर्ण गाजराच्या अशा मुळ्या काढून हे खिसून घेऊयात. तर इथे संपूर्ण गाजराच्या साली जे आहेत अशा काढून घेतलेल्या आहेत. आता याचा जो बुडका आहे तो आपल्याला कापून काढायचा आहे असा, म्हणजे मग आपल्याला खिसायला ते बरं पडेल. अशा पद्धतीने हे संपूर्ण गाजराचे असे बुडके आपण कापून घेणार आहे. तर इथं जवळजवळ मी एक किलो ते सव्वा किलो गाजर इथे घेतलेले आहेत. तर आता संपूर्ण गाजरं जे आहे ते आपण अशी खिसून घेणार आहे खिसणीवरती. तुमच्याकडे जर चॉपर असेल तर त्या चॉपरमध्ये सुद्धा तुम्ही बारीक करून घेऊ शकता हे. तर इथं संपूर्ण गाजर जे आहे ते छान असं खिसून घेतलेलं आहे. तर आता गॅसवरती एक मोठी कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये आपल्याला एक चमचा तूप घालायचं आहे आणि तुपामध्ये हे गाजर जे आहे ते आपल्याला परतून घ्यायचं आहे. यामध्ये तूप घालून परत गाजर संपूर्ण खिसून घेतलेले यामध्ये घातले. जास्त गाजर आहे त्यामुळं मोठी कढई इथं वापरलेली आहे, म्हणजे जेणेकरून आपल्याला छान असं हे हलवता येईल. तर हे छान असं तुपासोबत आपल्याला दहा मिनिटं असंच ह्याला परतून घ्यायचं आहे. तर आपण हे तुपासोबत गाजर परतणार आहे, त्यासोबत तर त्या गाजरासोबत आपल्याला हे ड्रायफ्रूटसुद्धा परतून घेऊयात, म्हणजे छान असं ते क्रंची बनतील आणि खाताना सुद्धा खूप मस्त लागतील. तर हे आपल्याला दहा मिनिटं आपल्याला ह्या तुपासोबतच परतून घ्यायचं आहे. पाणी वगैरे काही वापरायचं नाही. आपण दहा मिनिटानंतर यामध्ये दूध वापरणार आहे. तर बघा इथं तुपामध्ये गाजर घालून एक दहा मिनिटं जवळजवळ दहा मिनिटं झाले. तर त्यामध्ये आता इथं मी दुधावरची शाई पण घेतली आणि दूध पण घेतले. दुधावरची शाई घातल्यामुळं छान असं खवा घातल्यासारखी आपली जी गाजराचा हलवा जो आहे तो छान असा खव्यासारखा लागतो, म्हणून मी थोडीशी दुधाची शाई सुद्धा इथं घातलेली आहे. आता या दुधासोबत आपल्याला परत एकदा पाच ते सात मिनिटं छान असं शिजवून घ्यायचं आहे. तर हे परत आता पाच ते सात मिनिटासाठी शिजवून घेऊयात. तर इथे दूध घालून दहा मिनिटं आपली इथं झालेली आहेत. आता आपण यामध्ये साखर घालणार आहे. तर आपले इथं सव्वा किलो गाजर होतं, तर त्यासाठी पावशेरला थोडी जास्त आपण साखर घालूयात, कारण किलोसाठी सव्वा किलो हे प्रमाण आहे. तर आपण सव्वा किलो गाजर घेतले तर पावशेरला थोडी जास्त इथं साखर घालूयात आणि छान असं आता साखरेसोबत एक पाच मिनिटं शिजवून घेऊयात.
तर बघा इथं साखर घालून एक पाच मिनिटं छान असं हे परत शिजवून घेतलेलं आहे. मस्त असं हलवा इथं आपला तयार झालेला आहे. साखरेचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त तुम्ही करू शकता. तर मस्त असा इथं हलवा जो आहे तो तयार झाला आहे. आता आपण हा गॅस बंद करूयात आणि एका बाउलमध्ये काढून घेऊयात. तर यामध्ये वेलदोड्याची पूड घालायची राहिली, तर आता आपण यात वेलदोड्याची पूड घालून घ्या, त्यामुळे छान असा सुवास येईल त्याला. आणि आता गॅस बंद करूया. तर इथे अशा प्रकारे ते मस्त असा आपला गाजराचा हलवा जो आहे तो तयार झालेला आहे. खायला खूप टेस्टी, गाजर छान असं सॉफ्ट झाले, त्यामुळं खाताना खूप मस्त लागतंय ते. त्याच्यावरती थोडेसे ड्रायफ्रुट्स घालून ते सजवलेलं आहे. तर ही गाज गाजराच्या हलव्याची रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करून बघा. तुमची रेसिपी कशी झाली गाजराची, गाजर हलव्याची ते सांगायला कमेंट्स करून विसरू नका. तर पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय बाय.